अजून काय हॉबीज आहेत तुझ्या? तुझे काय छंद आहेत आवडते?
मला गाणं गायला खूप आवडतं, गाणं ऐकायला खूप आवडतं, फिरायला.
येतं तुला गाणं म्हणता?
हो, पण <chuckles> अरे बापरे!
एक म्हणून दाखवशील प्लीज? एक एक.
थांब जरा मला
चला आपण डेडिकेट करूया शिरीष यांना.
आठवावं लागेल. बापरे, ते तर खूपच डिफिकल्ट होऊन जाईल.
आहे असं ते तुमचं आणि दोघांचं आवडतं गाणं किंवा असं काही?
एक मिनिट. हां, मी ते सुन्या सुन्या म्हणते.
त्यांना डेडिकेट करताय? चला, रेडी, रोल.
सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. नाही होणार.
It's okay. शांत हो, शांत हो.
सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, तुझेच मी गीत गात आहे, अजूनही वाटते मलाही, अजूनही चांद रात आहेस. एवढंच.
खूप छान. अगं ही कला माहीत नव्हती आम्हाला आणि खरंच खूप छान. आम्ही आहोत तुझ्याबरोबर सगळे, खरंच आहोत. शांत हो.
आम्हाला दोघांनाही खूप आवडायचं हे गाणं. शिरीषला खूप आवडायचं मी गायलेले.
तुझा आवाज खूप सुंदर आहे. खूप मलाही माहिती नव्हतं तू एवढं छान गातेस.
पण आता होत नाही माझ्याने. नेक्स्ट टाइम तू येशील तेव्हा मी छान तुला गाणं गाऊन दाखवेन.
सो आपण मैफिल करू तेव्हा.
नक्की.
तुम्ही म्हणाले ना की मी तुझ्याकडे ते येत जाईन, सो मी पण वेंगुर्ल्याची.
नक्की, मला आवडेल.
येस, ऑफकोर्स मी येईन. आणि मी तुला नेहमी बोलते की तू ये मुंबईत आणि मला नेहमी भेटत जा.
हो, नक्की.
मुंबईत पण जेव्हा जेव्हा येशील तेव्हा. हो. बरं, आता आपण एक छान गोड प्रश्नाकडे जाऊया. तुझा आवडता पदार्थ कोणता आहे? तुझा?
बापरे, मला खूपच आवडतं. म्हणजे शिरीष नेहमी म्हणायचा तुला सगळंच आवडतं. आवडता पदार्थ असं विशेष नाही, पण मोदक मला फार आवडतात. पातोळ्या मला खूप आवडतात हळदीच्या पाण्यातल्या.
हम्म. हम्म.
तर मला जे ट्रेडिशनल आहे ना, अरे तू कधीही ये, मी तुझ्यासाठी बनव.
मी कधी येऊ खायला? <laughs>
फक्त पावसात ये, म्हणजे हळदीची पानं असतात तेव्हा.
पानं असतात तेव्हा.
एरवी पण बनवू शकते केळीच्या पानांमध्ये, पण ते हळदीच्या पानांची चव तुला माहितीच आहे, खूप छान लागते.
येस. हं. येस. येस. आणि असं असतं ना की प्रत्येक पदार्थ असतो तो असा फसलेला असतो कधीतरी, काहीतरी असतं की पण तुझी आठवण आहे का एखादी की तू म्हणजे ऑन स्क्रीन फसलाय किंवा काहीतरी असं, म्हणजे असं काही झालंय कधी फसलाय असा पदार्थ?
हो हो, भरपूर पदार्थ फसतात. फसण्यापेक्षा ना मला वाटतं मी लोणचं करत होते ह्याचं, काय म्हणतात ती आपली स्टार फ्रूटचं लोणचं करत होते मी.
Star fruit.
Star fruit, हां, ज्याला आपल्याकडे करमाळं म्हणतात, करमाळं म्हणतात.
हां. करमाळं म्हणतात. हो.
तर ते फसण्यापेक्षा काय झालं माहितीये, तो मातीचं भांडं ना हे खूप रिस्की असतं. म्हणजे ते काही काही वेळेला ना ते ऑन स्क्रीन पण फुटायचं आमचं. म्हणजे चुलीवर ठेवलंय, सगळी रेसिपी झाली आणि एक एंडकडे वळत आलोय आम्ही आणि ती करमाळं टाकली मी, ती शिजतायत, अर्धी शिजता शिजताच भांडं फुटलंय.
हं.
लिटरली स्फोट झालाय, जोरात आवाज आला.
ओह!
शिरीषच्या एक कपची ती गरम लागली इथे आणि त्याला इथे हे पण झाली, इजा झाली त्यावेळी, त्याला रक्त आलं. सो तो खूप हॉरिबल सीन होता. पण हो, असं होतं.
बापरे! सो ठीक आहे, म्हणजे आहे म्हणजे आता रेड सॉईल स्टोरी शिरीष यांच्या जाण्यानंतर पुन्हा तू YouTube channel open केलायस, म्हणजे तो पुढे चालवतेस.
हो.
आणि ह्या सगळ्यामध्ये शिरीष यांच्याही खूप आठवणी आहेत. आपण पूर्ण प्रवासाबद्दल बोलताना बोललो.
हो.
आता पुढे चालवून ठेवण्यासाठी चॅनल चॅलेंजिंग आहे काही गोष्टी?
भरपूर. म्हणजे मला तर मी तुला म्हटलं की टेक्निकली मी फार वीक होते आहे. आत्ता आत्ता मी शिकते. कॅमेरा हँडलिंगसाठी सगळं शिरीष करायचा, एडिटिंग तो करायचा. सो आता म्हणजे मला एक गोष्ट सांगायला आवडेल की जे काम शिरीष एकट्याने करायचा, आज त्या कामासाठी मला 4 माणसांना हायर करावं लागतंय. सो तू इमॅजिन कर की तो किती लेवलचा वन मॅन आर्मी माणूस होता.
हं.
म्हणजे तो एवढ्या सफिशियंटली आणि सगळं व्यवस्थित करायचा तो. पण आज आता मी सगळ्यात पहिलं चॅलेंज तर हे होतं की ती टीम प्रॉपर तशी हायर करणं. बरं, त्या टीमने तसंच काम केलं पाहिजे ज्या लेवलला शिरीषने ते चॅनलला नेऊन ठेवले. तर तसेच शॉर्ट्स टेकिंग असतील, इवन कलर्स असतील आणि लोकांपर्यंत ती गोष्ट तेवढ्याच छान एडिटिंग वाईज पण पोचवणं असेल, तर ह्या सगळ्या चॅलेंजेस आहेत. कारण ती क्वालिटी पण मेंटेन करायची. लोकांना कुठेच असं वाटतं नाही की ओके आता शिरीष नाहीये तर हे चॅनल तसं दिसत नाहीये आम्हाला किंवा व्हिज्युअली आम्हाला ती ट्रीट मिळत नाहीये, असं होता नाही. आणि ह्याचसाठी मी 3 महिन्याचा वेळ घेतला, स्वतःला सावरून पुन्हा टेक्निकली तेवढं स्ट्रॉंग होण्यासाठी मी वेळ घेतला की ओके आता मी करू शकते. कारण आता सगळ्या जबाबदारी माझ्या वाढल्या आहेत, कारण शिरीषच्या जबाबदारी प्लस माझ्या जबाबदारी ह्या सगळ्या आणि प्लस ऑफकोर्स श्रीजाचं पण सगळं करणं आहे, तर त्यासाठी मी वेळ घेतला.
हं. हं.